ढोमसे साहेब, खरं तर तुम्ही बऱ्याच वेळा आंदोलन केलं इथं तहसीलला या ठिकाणी बऱ्याच वेळा आंदोलन केलं. आमदार साहेब जे काही अतुल बेनके होते, जे माजी आमदार आहेत, त्यांच्याकडे बऱ्याच वेळा त्या ठिकाणी तुम्ही प्रश्न मांडले की जे काही इथं प्रसाधनगृह या ठिकाणी पाहिजे, जे काही नागरिक येतात तहसीलच्या कामानिमित्त येतात त्या प्रसाधनगृह पाहिजे, त्याची व्यवस्था केली पाहिजे. तर या ठिकाणी व्यवस्था झालेली आहे, परंतु तिथं अतिशय म्हणजे धूळ आहे सगळे, तिथं पाणी नाही, काय नाही. काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार, मी राजेंद्र ढोमसे, शिवनेरी शेतकरी संघटना राज्याध्यक्ष. आपण जुन्नर तालुक्यामध्ये तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये अनेक जुन्नर तालुक्यातून नागरिक त्यांच्या कामासाठी येत असतात. महिला असेल, अपंग लोक असतील, शेतकरी असतील, या लोकांची गैरसोय होत होती या ठिकाणी स्वच्छतागृहासाठी. त्यानिमित्ताने त्यासाठी तो तो प्रश्न म्हणून मी 3 दिवस उपोषण केलं. उपोषण केल्यानंतर नगरपालिका यांना विनंती करून, उपोषणाद्वारे विनंती करून स्वच्छतागृह बांधण्यास विनंती केली आणि 58 लाखाचं स्वच्छतागृह या ठिकाणी बांधण्यात आलं. परंतु नागरिकांच्या तक्रारी त्या बांधल्यानंतर चालू झाल्यानंतर तक्रारी येत राहिल्या की पाणी नाही, स्वच्छता नाही, तिथे माणूस पाहिजे. आता आपण सर्व उपोषणाद्वारे आपण ही सेवा उपलब्ध करून दिली, परंतु प्रत्येक गोष्ट मी पाहायची असं नाही आहे. या ठिकाणी तहसीलदार साहेब असतील, CO साहेब असतील, यांनीसुद्धा लक्ष घातलं पाहिजे की त्या ठिकाणी पाण्याची सोय कंटिन्यू एक माणूस ठेवला पाहिजे, स्वच्छता राहिली पाहिजे. या गोष्टी CO आणि तहसीलदार साहेबांनी त्यावर लक्ष देऊन या गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या पाहिजे. सर्वच गोष्टी मी पाहिल्या पाहिजे असं नाही आहे, यांची पण जबाबदारी आहे. मोठे प्रशासकीय अधिकारी, तालुका दंडाधिकारी, CO साहेब यांनी या कामावर लक्ष ठेवलं पाहिजे का तिथे पाणी मिळत नाही. अनेक लोक येतात, मला सांगतात पाणी नाही, पाणी नाही. आता मी कुठून पाणी आणू? मी जर CO असतो, तहसीलदार असतो, तर मी त्या ठिकाणी लक्ष दिलं असतं, मी अजून व्यवस्थित म्हणजे स्वच्छता ठेवली असती. परंतु मानसिकता ठेवा आणि चांगली सेवा द्या आणि चांगली स्वच्छता ठेवण्यासाठी आपण सहकार्य करा.
तुम्ही तहसीलदार साहेबांच्या कानावरती घातलेलं आहे का हा विषय काय?
अनेक वेळा तहसीलदारांना सांगितलं, तहसीलदार सांगतात तो PWD आणि नगर परिषद CO साहेबांचं काम आहे. हा याच्यावर ढकलतो, तो त्याच्यावर ढकलतो. मग आता तुम्ही असं सांगा का आमची कामं नाही, आम्ही करत नाही, म्हणजे कशाला याच्यावर ढकल त्याच्यावर ढकल. तुम्ही जबाबदार म्हणजे अधिकारी आहात, तुम्ही त्या ठिकाणी जनतेची पण सेवा पाहिली पाहिजे. तुम्ही AC कार्यालयात बसता, तुमच्या म्हणजे ऑफिस किती 28 लाखाचं ऑफिस बनवले, तुम्हाला AC कार्यालय पाहिजे आणि जनता मात्र वाऱ्यावर बसते. इथं बघा बसायला जागा नाही, वरून पक्षी गाण करतात, ही लोक येतात कशी बसतात, म्हणजे आहे का इथं पाण्याची सोय नाही आहे. मी पाण्याचं फिल्टर बसवायचं सांगितलं, ते सुद्धा त्यांना बसवता येत नाही. म्हणजे जुन्नर तालुक्यातून लोक येतात, त्यांना कुठलीच सोय उपलब्ध होत नाही. आणि यांना फक्त AC कार्यालय पाहिजे. AC कार्यालयात बसण्यासाठी बघा ना, त्यांच्या ऑफिस पाहिलं का तुम्ही, कसे ऑफिस आहेत? म्हणजे तुम्हाला AC कार्यालय पाहिजे, आमची जनता मात्र उघड्या अवस्थे, यांचं काहीच नाही.
आणि कामंसुद्धा वेळेत होत नाही. या सगळ्या गोष्टी आहेत. मला पुन्हा एकदा यासाठी उपोषणाला बसावं लागणार आहे, कारण तुम्ही सांगितलं पाणी नाही. पाण्याचा खरोखर प्रश्न आहे का त्या ठिकाणी पाणी उपलब्ध झाले पाहिजे आणि एक माणूस नगर परिषदेने किंवा त्या ठिकाणी ठेवून त्याची निगा राखली पाहिजे. धन्यवाद.